जे काही लोकप्रतिनिधी नगरसेवक नगरसेविका म्हणून निवडून जातात, नगराध्यक्ष म्हणून निवडून जातात, ते त्या भागामध्ये चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी सर्वस्वी माझी राहील, कारण गेले 35 वर्ष मी तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो. अशा सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. उद्यापासूनच फॉर्म भरायला सुरुवात होते, परंतु मी अनेकांना आज सांगितलं की बाबांनो, मंगळवार बुधवार सोमवार मंगळवार बुधवार फॉर्म भरू नका. गुरु म्हणजे ज्यांना माझ्या बाजूने फॉर्म भरायचे त्यांना, नाहीतर म्हणाल की बघा Ajit Pawar तर आता ही हुकुमशाही झाली. ज्यांना माझ्याबरोबर नगरपंचायत किंवा नगरपालिकेमध्ये राहण्याची इच्छा नाही, ते स्वतंत्र विचाराचे आहेत, त्यांना प्रत्येकाला आपापला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. मग ते नगराध्यक्षाचं पद असेल किंवा नगरसेवकाचं पद असेल. म्हणून मी आज माझ्या बहुतेकांना सांगितलं. आणि गुरुवारी मी सोमवार मंगळवार माझे दिवस आता मुंबईत जातील, कारण बुधवार गुरुवार मंगळवारी कॅबिनेट असते, तिथली सगळी कामं उरकून बुधवारी मी पुण्याचं सगळं ग्रामीण भाग आणि पुणे शहर आणि ते तिथल्या ज्या काही गोष्टी मला करायच्या त्या चर्चा करायची, पुढचं आपली काय भूमिका, लाईन ऑफ ॲक्शन असली पाहिजे वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी. कारण मी काहींना आज मिटिंग घ्यायला लावल्यात, उद्या मिटिंग घ्यायला लावल्यात, तर तो सगळा रिपोर्ट मला येईल आणि तो बुधवारी मी ते सगळं संपवील. आणि गुरुवारी मात्र मी Baramati ला सकाळी 7 वाजता राष्ट्रवादीमध्ये भवनमध्ये बसून जे माझ्यातर्फे माझ्या नेतृत्वाखाली फॉर्म भरू इच्छित आहेत त्यांच्या मुलाखती घेणारे नगराध्यक्षाचे जेवढे उमेदवार असतील त्यांच्या, फक्त नगराध्यक्षाचे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्याच मुलाखती होतील आणि नंतर नगरसेवकांच्या मुलाखती होतील. त्या दुपारपर्यंत मी संपवल्यानंतर तिथं कार्यकर्ते जमणारच, नंतर माझे एक मी मेळावा घेईल आणि त्या मेळाव्यामध्ये साधारण काय माझं मत आहे ते मी माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्याकडे इच्छुक असणाऱ्या सगळ्या उमेदवारांना सांगेन. आणि दुपारी 1 वाजता नगरपंचायत Malegaon च्या नगराध्यक्षांचे इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेईल आणि नंतर बाकीचे प्रभाग जिथले आहेत त्यांच्या मुलाखती घेईन. 17 प्रभाग मला वाटतं तिथं आहेत, तर ते झाल्यावर त्यांचाही मेळावा घेईल. असं साधारण माझा गुरुवारचा दिवस मी ठरवलेला आहे. आणि 10 तारखेपासून फॉर्म भरायचे असले तरी रविवारचा दिवस फक्त फॉर्म भरता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी. म्हणजे सोमवार मंगळवार बुधवार हा माझ्या सहकाऱ्यांना Baramati ज्यांना माझ्या बाजूने फॉर्म भरायचा आहे त्यांना फॉर्म भरता येणार नाही, पण गुरुवारी झाल्यावर शुक्रवारी, शनिवारी आणि पुन्हा सोमवारी असे 3 दिवस फॉर्म भरायला राहत आहेत. आणि सोमवार, मंगळवार, बुधवार फॉर्मच्या बद्दलची जी माहिती लागते, बरीच वेगवेगळ्या प्रकारचे दाखले वगैरे लागतात, ते त्यांनी कलेक्ट करावेत, अशा पद्धतीनं मी साधारण निर्णय घेतलेला आहे. आणि त्या पद्धतीनं Baramati मध्ये साधारण माझ्या माहितीप्रमाणे 41 सदस्य संख्या आहे आणि नगराध्यक्षपद हे सर्वसाधारणला आहे आणि खाली 17 सदस्य संख्या आहे, नगराध्यक्षपद अनुसूचित जाती ह्याकरता आहे. हे एक आपल्याला सगळ्यांना सांगायचं होतं. आणि एक झालंय, हे सगळं झाल्यावर पार अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 25 आहे आणि 26ला चिन्ह वाटप होणार आहे, म्हणजे इतरांना पुढं 6 दिवस राहत आहेत. त्याच्यामुळं मी राज्यात पण किंवा इतर पण राजकीय पक्षाचे सगळेच जण फॉर्म भरायला सुरुवात झाली की सभा सुरू करतील. मी पण माझा प्रोग्राम चॉकआउट करतो की आम्ही पण वेगवेगळ्या भागात कुणी जायचं ते ठरवणार आहे. ते उद्याच मंगळवारी ठरवून ती जबाबदारी ज्या त्यांच्यावर देणार आहे. आणि आपल्या इथं साधारण 26ला अंतिम चित्र झाल्यावर 2 तारखेला मतदान आहे, अशा प्रकारची ती एकंदरीत परिस्थिती. पण मध्ये गॅप मात्र मोठा आहे. अर्थात नगरपालिका नगरपंचायतीमध्ये जरी 20 प्रभाग किंवा 17 प्रभाग असे काही असले तरी मतदारांची संख्या फार काही नसती, तुलनात्मक लोकसभा विधानसभेला असती तशी. आता आपल्याच Baramati तलं जर बघायचं म्हटलं तर 1 नंबरला मतदारांची संख्या 6,500 आहे, पण 2 नंबरला 3500 आहे, 3300 आहे, 3900 असं आहे. म्हणजे सगळ्यांना ते चिन्ह पोचेपर्यंत कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही Baramati मध्ये. आणि नगरपंचायत झाल्यानंतर Malegaon मध्ये पण मोठ्या प्रमाणावर कामं करण्याचा प्रयत्न आम्ही Mahayuti च्या सरकारच्या माध्यमातून केलेला आहे. हे पत्रकार म्हणून आपण पण जाणता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.